एका बंटी साहेबांना घेरायसाठी अखंड महाराष्ट्र राज्यातलं मंत्रिमंडळ कोल्हापुरात येतं. आता व्हाईट कॉलर व्हायसाठी धनुष्यबाणाकडे गेलीत. जुन्या काळातलं पिक्चर जे राम तेरी गंगामली, तशी राम तेरी गंगामली झाली इथं कोल्हापुरात. बलभीम बँक ज्यांनी लुटली त्यांना पुन्हा महानगरपालिका लुटू द्यायची नाही. त्यांनी तालमीच्या फलकावर बोर्ड लिहिला होता की विक्रम जरग आणि खंडोबा तालमीचा कसलाही संबंध नाही. 5 वर्षातून एकदा येऊन फक्त गोड बोलतात.
महानगरपालिकेसाठीच्या अटीतटीच्या लढती सुरू आहेत, वातावरण तापलंय. सध्या मी आहे प्रभाग 10मध्ये. शिवसेना जिल्हाप्रमुख Ravikiran Ingawale आपल्यासोबत आहेत. हे व्यक्तिमत्व या नगरपालिकेच्या रिंगणामध्ये विशेष लक्ष वेधतंय. त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या निवडणुकीच्या अनुषंगानं. साहेब, प्रभाग 10मध्ये काय स्थिती आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 10मध्ये विक्रम जरग यांचे चिरंजीव अक्षय जरग उभारलेले आहेत. त्यांची व्याख्या अखंड या प्रभागाला माहिती झालेली आहे, त्यांचा उद्योग माहिती झालेला आहे. कोल्हापूर शहराची अस्मिता, शिवाईपेठेची अस्मिता जी बलभीम बँक होती, ती बलभीम बँक बुडवण्याचं आणि बलभीम बँक लुटण्याचं काम या जरग फॅमिलीनं केलं. खंडोबा तालीम परिसरामध्ये त्यांच्याबरोबर जो फिरणारा एक 20% वर्ग आहे फक्त, बाकी सगळी अक्षय जरग हे बाहेरून माणसं गोळा करतात. म्हणजे भाड्यानं माणसं आणायची वेळ आली. आणि कशामुळं? बँकेच्या अपहारामुळं. त्र्यंबोली यात्रेतले प्रसंग तिथली लोकं विसरलेले नाहीत. जरगांच्या मुलाचं नाव कशात नसतं. जरग विक्रम जरग हे आपापल्या मुलग्याचं नाव काढतात आणि खंडोबा तालीमवासियांना दानीला देतात. सांगण्याचं तात्पर्य काय, ही जरग फॅमिली अशीच आहे. एक वेळ अशी आली होती, स्वर्गीय कैलासवासी देवासराव सूर्यवंशी अध्यक्ष असताना खंडोबा तालमीचे, त्यांनी तालमीच्या फलकावर बोर्ड लिहिला होता की विक्रम जरग आणि खंडोबा तालमीचा कसलाही संबंध नाही. हे मी आवर्जून का सांगतो, तर ह्या लोकांनी गटातटाचं राजकारण केलं. वेताळमाळ खंडोबा ह्यात फूट पडली, भजनी मंडळात फूट पडली, टिमांच्यात टिमांच्यात वितुष्ट निर्माण करण्याचं काम केलं यांनी. तर ही लोकं, या लोकांच्यापासून खंडोबा तालीम परिसर सावध आहे. मुळात खंडोबा तालीम अखंड प्रभागामध्ये बलभीम बँकेचे सभासद राहतात. ज्यांनी बँक बुडवली त्यांनाही बुडवा असा संदेश जनता देऊ लागलेली आहे. त्यामुळे ह्या सीटचा कसलाही प्रॉब्लेम नाही. दुसरे कॅन्डिडेट आहेत महेश सावंत, त्यांच्या बाबतीत ही सेम प्रतिमा आहे. निवडून आल्यानंतर हेच महेश सावंत कधीच भागात फिरकत नव्हते. त्यांनी भागात कोणतीही विधायक कामं, जनतेची सेवा, जनतेच्या मूलभूत सुविधा कोणत्याही त्यांनी दिलेल्या नसल्यामुळं महेश सावंत पूर्णपणे बदनाम आहेत. 5 वर्षातून एकदा येऊन फक्त गोड बोलतात.
आणि आमाप पैशाचा वापर करून निघून जातात. पुन्हा 5 वर्षानं ते आपल्या प्रभागात दिसत नाहीत. ही त्यांची ख्याती आहे. दुसरा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा, मी एखाद्याला औषध देतो असं भासवून ते भावनिक करण्याचा प्रयत्न करतात. मुळात कोल्हापूर शहरामध्ये कोणत्याही मेडिकलमध्ये गेला तर 10% 15% लेस करून औषध देतातच, अशी परिस्थिती असताना तरी जनरिक नावाचा औषधाचा वापर करून यांनी जनतेच्या आरोग्याशी, रुग्णांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महेश सावंत देखील पूर्णपणे बदनाम आहेत आणि राहुल रावसाहेब इंगोले हा कॅन्डिडेट पूर्ण निष्कलंक असल्यामुळे इंगोले परिवाराचा, इंगोले सरांची हिस्ट्री, मी केलेले विधायक कामं, माझ्या कार्याचा आढावा या जोरावर राहुल इंगोले यांचा विजय निश्चित आहे.
या प्रभागामध्ये बलभीम बँकेसारखा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून मतदार काळजी घेतील वाटतंय.
बलभीम बँक ज्यांनी लुटली त्यांना पुन्हा महानगरपालिका लुटू द्यायची नाही हा निर्धार झालेला आहे. अक्षय जरग यांचं सामाजिक कार्य कोणतंही नाही, एक मर्यादित, एक संकुचित तेवढाच फक्त दिखावा सुरू आहे. तो दिखावा मी आता पर्दाफाश करतोय. तुम्ही कॅमेरामन कोणी पाठवा, फिरणारी माणसं ही स्थानिक भागातली नसतात, 80% जनता बाहेरची आहे. त्यांचा पर्दाफाश झालेला आहे आणि पराभव दिसू लागल्यामुळं ते सैरा वैरा पळत आहेत. भविष्यामध्ये काही जरी माझ्या विरोधात देखील काहीतरी AIच्या माध्यमातून काही घडू शकतं.
प्रभाग 10 मध्ये भाड्यानं माणसं आणण्याची वेळ विरोधकांवर आली, इथंच विजय आपला आहे असं वाटतं.
प्रभाग 10मध्ये भाड्यानं विरोधकांवर वेळ आली का तर त्यांच्या प्रवृत्तीमुळे, त्यांनी केलेल्या त्या स्वतःच्याकडून निर्माण झालेल्या समस्यामुळे, बँक लुटल्यामुळे आणि विक्रम जरग ह्या व्यक्तींनी खंडोबा तालीम परिसरात टापोटापोर ग्रुप पाडली. म्हणजे ज्या पद्धतीने मी देवासराव सुरेशींचं नाव सांगितलं, ज्या पद्धतीनं त्यांनी बोर्डाचं लिहिलेलं सांगितलं, बँक सांगितली, आणि अक्षय जरग मुळात हा सामाजिक कार्यकर्ता आहे का हा मुळात प्रश्न आहे. आणि तिथल्या लोकांचं आणि इंगोले सरांचं, तिथल्या लोकांचं, माझं आणि ह्या प्रभागातील सर्वच लोकांचं जिव्हाळ्याचं नातं असल्यामुळं आपला विजय निश्चित आहे.
आपलं एक रेकॉर्डिंग व्हायरल होते, त्याच्याबद्दल काय सांगाल? सत्यता नेमकी काय आहे त्यातली?
रेकॉर्डिंग कसलं आहे मी अजून पाहिलेलं नाही, पण राजकारणामध्ये तर्कवितर्क मांडले जातात. आता थोड्याच वेळात सचिनभाई, सागरभाई, सन्माननीय मालोजीराजे, सुनील मोदी यांच्या हस्तेच ह्या मोठ्या पदयात्रेचं उद्घाटन सोहळा आहे. माझं नागरिकांना विनंती आहे, राजकारणातलं जुनं उन्हं धुणं काहीतरी 2000 सालचं पण काहीतरी काढतील, कशावर विश्वास ठेवू नका. चव्हाण परिवार हा निष्कलंक आहे, प्रामाणिक आहे. चव्हाण परिवाराला भरघोस मतं द्यावी आणि जे महायुतीचे कॅन्डिडेट आहेत म्हणजे अगदी ते कोणी असो, मी नावं घेत नाही त्यांची, ते पूर्णपणे त्यांच्या प्रभागात बदनाम आहेत. अगदी बिल्डिंग बांधताना अक्षरशः लोकांना गजानन महाराज नगरमध्ये वेठी जाणारे कॅन्डिडेट त्यांच्याकडे आहेत. त्यांचा पराभव सचिन मांगलेंच्याकडून निश्चित झालेला आहे. जी व्हायरल रेकॉर्डिंग आहे त्या रेकॉर्डिंगवर विश्वास न ठेवता जनतेनं चव्हाण परिवाराच्या पाठीशी राहावे.
महाविकास आघाडीमध्ये आमदार सतेज पाटील असतील, Ravikiran Ingawale असतील, ठराविक शिलेदार पुढे येत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये अखंड फळी उभारल्या, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक मंत्री आहेत. कसं बघता या परिस्थितीकडे?
कोल्हापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीत सौ सोनार की एक लोहार की अशी निवडणूक चालू आहे. एका बंटी साहेबांना घेरायसाठी अखंड महाराष्ट्र राज्यातलं मंत्रिमंडळ कोल्हापुरात येतं. एका रवी इंगोलेला घेरायसाठी सगळी तुटून पडलेली आहेत. पण आमच्या प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये उत्तम कोराणे कोण? जुगार अड्डावाले. अजित इंगोले कोण? खून झालेला, पळून गेलेला फरारी आरोपी. मी धाडस करून सांगतोय, जर यांचं सरकार तत्पर असेल माझी चौकशी लावा ना, कॅमेरासमोर बोलायला लावले, चार भिंतीच्यात बोलत नाही. लूटमार करणारे, दरोडे टाकणारे महायुतीचे कॅन्डिडेट आहेत, त्यांना जनतेनं भीक घालू नये. दत्ताई टिपुडे सक्षम कॅन्डिडेट आहे, प्रणोती पाटील या चांगल्या कॅन्डिडेट आहेत, त्या लोकांना जनतेनं भरघोस मतदान करावं. राहिला विषय मी जरग महेश सावंत सांगूनच झालेला आहे. म्हणजे आपला प्रभाग स्वच्छ, चारित्र्य चांगल्या पद्धतीचं, प्रभागामध्ये कुठली व्यसनं होऊ नयेत, प्रभागामध्ये जुगाराडे बंद पडावेत, प्रभागाचा चांगला विकास व्हावा, प्रभागामध्ये शाळा चांगल्या व्हाव्या, प्रभागामध्ये मैदान चांगलं व्हावं, रंकाळ्याचं चांगलं सुशोभीकरण व्हावं, चांगले उद्यान व्हावं. ह्या जर घडामोडी घडवायच्या असतील तर महाविकास आघाडीला जनतेनं निवडून द्यावं. अन्यथा हेच उत्तम कोराणे एका प्रभागात एक क्लब टाकतील आणि हा अजित इंगोले निवडणूक झाल्यावर प्रभागामध्ये गुन्हेगार म्हणून उजळमाथ्याने फिरेल. आता व्हाईट कॉलर व्हायसाठी धनुष्यबाणाकडे गेलीत. अहो, ज्या प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण आहे तो या राजेश क्षीरसागर आणि अजित इंगोलेनं बदनाम करून ठेवला. आणि जे कमळ, ज्या कमळावर आई महालक्ष्मीची नांदी असते ते कमळ बदनाम केले या कोरोनांना उमेदवारी देऊन बदनाम झाले, ते कमळ दूषित झालं. जुन्या काळातलं पिक्चर जे रामतेरी गंगामली, तशी रामतेरी गंगामली झाली इथं कोल्हापुरात, वाटोळ करून टाकले भाजपनं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.